कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सासवड येथील सासवड बार असोसिएशनच्या बार रूममध्ये सालाबादप्रमाणे प्रजापती ब्रह्मकुमारी या संस्थेमार्फत दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या वेळी ॲडव्होकेट प्रकाश खाडे यांनी प्रास्ताविक केले. तसेच प्रजापती ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे माननीय निलिमा दिदी यांनी मेडिटेशन या विषयावर व्याख्यान दिले. तसेच त्यांच्या समवेत संस्थेच्या इतर भगिनीही हजर होत्या. तर सदर कार्यक्रमात सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भारंबे, सचिव ॲडव्होकेट सुनील कटके, सहसचिव ॲडव्होकेट ज्योती जगताप आणि त्यांचे कार्यकारिणीतील सर्व सहकारी हजर होते. सदर कार्यक्रमात सासवड बार असोसिएशनचे विविध advocate Prakash Khade, advocate Bajirao Zende, advocate L N Gaikwad, advocate Shivaji Ibhad, advocate Mahesh Bartakke, advocate M D Jadhav, advocate Raosaheb Ladkat, advocate P R Zende, advocate C V Jagtap, advocate Rupesh Takawale, advocate Prakash Londhe आदी सदस्य हजर होते. सावधान हिंदुस्तान न्यूज करिता प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.